माण तालुक्यातील ढाकणी नजीक असलेल्या शिवाजीनगर येथे राहणाऱ्या नियतीनेच केला आहे नियतीवर मात. पाहूया एक विशेष वृत्तांत. माण तालुक्यातील ढाकणी नजीक असलेले शिवाजीनगर हे जेमतेम 280 लोकसंख्या असलेली लोकवस्ती असून या ठिकाणी असणाऱ्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या नियती अंकुश भोसले या पूर्णपणे अंध असलेल्या मुलीला आपल्या अंधत्वावर मात करून खूप शिकून पुढे कलेक्टर व्हायचे आहे. ती सध्या ज्या वर्गात शिकत आहे त्या वर्गात सर्वात हुशार विद्यार्थिनी म्हणून तिची ओळख आहे. 1 ते 30 पर्यंतचे पाढे अगदी तोंडपाठ असलेल्या नियतीची खरे तर नियतीने अशी क्रूर थट्टा करीत तिला अंध बनवले असले तरी ती आपल्या अंधत्वावर मात करून नक्कीच एक दिवस कलेक्टर बनेल असे तिच्या आईला व शिक्षकांना वाटत आहे. ढाकणीजवळ असलेल्या या अल्पभूधारक शेतकरी दाम्पत्याची नियती हे तिसरे अपत्य असून या दाम्पत्याला पहिली दोन्ही मुलेच असल्याने त्यांना मुलगी हवी होती. त्यांना मुलगी झाली खरी, पण जन्मताच ती पूर्णपणे अंध असल्याने ते पूर्णपणे खचून गेले होते. नियतीनेच आपल्या नशिबी अशी अंध मुलगी जन्माला घातल्याने त्यांनी त्या मुलीचेही नाव नियती असेच ठेवत सारे दुःख विसरून त्या मुलीचे संगोपन करीत आहेत. नियती ही जन्मता अंध जरी असली तरी तिची बुद्धी मात्र खूप तल्लख आहे. सध्या नियती ही जिल्हा परिषदेच्या इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकत असून या वयात तिची आकलन शक्ती फार मोठी असल्याचे दिसून येते. वर्गात 1 ते 30 पर्यंतचे पाढे तिचे तोंडपाठ असल्याने सर्वजण अवाक आहेत. ती पूर्णपणे अंध असल्याने तिला प्रत्येक गुरुवारी अंध शिक्षक चिपाडे हे तिच्या शाळेत जाऊन शिकवतात. ते तिला ब्रेल मुळाक्षराच्या पाटीच्या आधारे शिकवत आहेत. चिपाडे हे सुद्धा अंध असल्याने अंधाच्या भावना काय असतात हे त्यांना चांगलेच समजत असल्याने त्यांची नियतीसोबत खास गट्टी जमली आहे. त्यांच्याकडे नियतीप्रमाणेच परिसरातील शाळेतील आणखी काही अंध विद्यार्थी आहेत, परंतु नियतीला शिकवण्यासाठी खूप कमी वेळ लागत असल्याचे ते सांगतात. त्यांच्या मते नियती ही या वयात इतकी हुशार असल्याने ती नक्कीच पुढे कोणीतरी अधिकारी बनेल. तिने खूप शिकावे व शिकून थेट कलेक्टरच बनावे अशी तिच्या आईची खूप इच्छा असल्याने तिच्यासोबत प्रत्येक गुरुवारी त्या शाळेत जातात. त्या ठिकाणी चिपाडे सर जे काही नियतीला शिकवतात ते त्याही समजावून घेतात व त्यांच्याकडून तिच्यासाठी घरी अभ्यास कसा व काय करून घ्यायचा हे सुद्धा जाणून घेत त्याप्रमाणे त्या नियतीचा घरी अभ्यासही घेतात.
आम्हाला मुलगी पाहिजे होती म्हणून तर आम्ही एक तिसरा अपत्य ठेवलं खरं तर.
आणि तेही असं झालं.
तेही असं झालं.
मग आता सध्या तुम्ही नियतीचा घरी अभ्यास घेता असं तिच्या गुरुजींनी सांगितलं, तर तो अभ्यास कशा प्रकारे घेता आणि तिला अभ्यासात काय मदत करता तुम्ही?
अभ्यास म्हणजे चिपाडे सराकडून मार्गदर्शन घेतो आम्ही, की कसं शिकवायचं सरांना, त्याद्वारे तसंच शिकवतो आम्ही.
अच्छा, मग तुम्हाला नियतीनं शिकावं असं वाटतं?
हा, खूप शिकावं असं वाटतं.
आणि शिकून काय व्हावं ते अशी तुमची इच्छा आहे तिने?
आमची इच्छा एवढीच आहे, कलेक्टर व्हावं.
कलेक्टर व्हावं असं वाटतंय. ओके, त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणार?
हा, करा.
आठवड्यातून एक दिवस नियतीसोबत तिची आई तिच्यासोबत तिच्या शाळेत जाते. इतर दिवशी नियती ही आपल्या मैत्रिणीसोबत शाळेत जात असून शाळेतील शिक्षक जे काही तिला शिकवतात ते तिच्या पटकन लक्षात बसत असल्याने तिचे वर्ग शिक्षक राहुल कवठाळे हे सुद्धा आश्चर्य व्यक्त करीत आहेत.
नियती एक विशेष घटक असलेली मुलगी आहे, पण ही मुलगी आणि इतर मुलांप्रती यांच्यामध्ये आम्ही कसलाही भेदभाव करत नाही. या दोघांना समानतेची वागणूक दिली मिळते. शिवाय नियती ही एक खूप हुशार बुद्धिमत्तेची मुलगी आहे. त्यामुळे याच्यातून असं जाणवतं की सामान्य मुलं हे 30 पर्यंतचे पाढे सहजासहजी लवकर पाठ करू शकत नाही आणि ते केले तर एक 4 दिवसामध्ये परत विसरतात. पण नियती मात्र 26 पर्यंतचे पाढे आज पाठ करते नुसतं ऐकून, आणि तेही मागचे कुठलेही पाढे न विसरता. हे नियतीचा एक खूप विशेष गुण आहे.
मला नियतीबद्दल एवढंच सांगावंसं वाटतं की ब्रेल लिपी जी असते ते ब्रेल लिपीचं स्पर्श ज्ञान वगैरे हे अवगत व्हायला कोणाला 1 वर्ष लागते, कोणाला 1.5 वर्ष लागते. पण नियतीनं जवळपास 3 ते 4 महिन्यात सगळे अक्षर शिकून घेतले पहिलीमध्ये असतानाच. तर आतापर्यंत मी ज्या मुलांना शिकवायला जात होतो त्यांना 2 वर्षे किंवा 1.5 वर्षे लागत होतं, पण तिनं 1.5 वर्षाचं आणि 2 वर्षाचं काम फक्त जवळपास 6 महिन्यामध्ये केले.
अच्छा, तुम्ही कोणत्या आधारे तिला शिकवता?
मी म्हणजे आता तिला असं अक्षर अला एक टिंब आहे, अल म्हणजे आला 3 टिंब आहेत, असं तिचं बोट धरून मी तिला शिकवतो आणि बोट धरून तिला शिकवल्याच्या नंतर ती टिंब असं बघून घेते आणि त्याच्यानंतर ते सांगते मला कुठलं अक्षर आहे कुठलं नाही विचारल्याच्या नंतर.
नियती वर्गात इतर मुलांच्या प्रमाणेच स्वतः गणिते तयार करून त्याची उत्तरेही सांगते, तर ती फक्त आवाजावरून कोण आहे हे ओळखते. ती कॅरम ही उत्कृष्ट खेळत असल्याचे तिचे दुसरे शिक्षक प्रफुल्ल वाघमारे हे सांगतात. तर नियतीची बौद्धिक क्षमता पाहून या केंद्राचे केंद्र प्रमुख जगन्नाथ विरकर यांनी तिला शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत करीत असून तिने यापुढे अंध शाळेत शिकावे यासाठी ते प्रयत्न करीत असून पूर्णपणे अंध असूनही या अंधत्वावर मात करून भविष्यात कलेक्टर होण्याची मनी जिद्द बाळगणारी ही नियती नावाची चिमुरडी एक दिवस नक्कीच नियतीवर मात करून अधिकारी होईल अशी अपेक्षा तिचे आई-वडील व शिक्षक वर्ग करीत आहेत.